असा अंबड सुकटीचा रस्सा आगरी कोळीपद्धतीने नक्कीच एकदा करून. चला तर मग आज बनवूया छानपैकी अंबड सुकटीचा कालवण म्हणजे रस्सा आगरी कोळीपद्धतीने. आणि छानपैकी अशी बघा सुकट घेतलेली अंबाडी स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची आहे, त्याची डेटं काढून म्हणजे त्याची टोकं काढून घ्यायची आहे. तिथं बघा अंडी घेतलेली आहेत आणि मसाला, हळद, मीठ आणि छानपैकी हिरवं वांगं घेतलेलं आहे इथे. अशा प्रकारे वांगं टाका सुकटीमध्ये, एक नंबर चवी लागतं. तर बघा मस्त की बटाटा घेतलेला आहे, तेलामध्ये कांदा लसूण परतवून घ्यायचा आहे आणि छानपैकी टॅमॅटो वगैरे टाकून घ्यायचा. थोडी हिरवी मिरची तुम्हाला आवडत तर टाका, नसेल आवडत तर नका टाका. काळा कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे, हळद हिंग टाकून घेतलेलं आहे आणि चवीनुसार आपला घरचा मसाला टाकून घेतलेला आहे. छानपैकी इकडून तिकडून परतून घ्यायचा आहे, तरी येसपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि छान असा बघा मस्त आता आपण वांगी कापलेली, बटाटे कापलेली ती टाकून घ्यायची आहेत आणि इकडून तिकडून परतवून पुन्हा एकदा घ्यायची आहेत. मस्त की बटाटे टाकायची आणि वांगं टाकायचं, एक नंबर चवीला लागतो. आगरी कोळीपद्धतीने आपण सुकटीचा रस्सा म्हणतो, त्याच्यामध्ये वांगं बटाटा आलाच पाहिजे. मस्त वांगं बटाटा टाकायचा, भरपूर सारा टाका, एकदम चवीला एक नंबर लागेल. तरी मस्त येसपर्यंत वांगं बटाटा मस्त परतवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आणि टाकायची आपण धुवून घेतलेली ही सुकट. आता ही सुकट स्वच्छ निवडून घेतलेली आहे, धुवायची स्वच्छ, त्यात वाळू वगैरे असते ती निघून जाते. आता ही सुकट धुतलेली, त्याचे डेके म्हणजे डोकं काढून घेतलेले आहेत आणि छानपैकी ही सुकट घेतली. जास्त नाही घ्यायची, थोडीच घ्यायची आहे कारण रशामध्ये टाकायची आहे. आता ही परतवून घ्यायची छानपैकी आणि इकडून तिकडून परतून झाली की त्याला सगळा मसाला मीठ लागला पाहिजे आणि सुंदर अशी ही सुकट आपल्याला फ्राय करायची, म्हणजे अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आणि पाहिजे तेवढा रस्सा म्हणजे पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जाड पातळ तेवढा पाणी टाकायचं आहे आणि दणदणून उकळी काढून घ्यायची. तर इकडून तिकडून परतून झालेली आहे बघा, मस्त की अशी परतून घ्यायची, तेल सुटलेलं आहे. मस्त की आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी भरपूर सारा रस्सा केला म्हणून जास्त पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथं बघा मस्त पाणी टाकून घेतले. तुम्हाला गरम पाणी आवडतं तर गरम टाका, साधं पाणी टाकलं काहीच हरकत नाही. तर त्याच्यात टाकणार आहे मी 2 अंडी. आता 2 अंडी स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची. अंडी कधी स्वच्छ धुवायची कारण घाण वगैरे असते, मग स्वच्छ धुवायची आणि छानपैकी अंडी टाकून घेतलेले आहेत आणि झाकण ठेवून मस्त परतून दणदणून उकळी काढायची. अशा प्रकारे मस्त की दणदणून उकळी. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसंच घ्यायचं आहे चिमूटभर आणि त्यात पाणी टाकून मस्त की हे असं पाणी आपण ना ह्या रश्श्यामध्ये टाकायचं, म्हणजे एक नंबर चवीला लागतो रस्सा आणि जाडसर रस्सा होतो. जास्त नाही टाकायचा, पण पातळच असा रस्सा करून टाकायचा आहे. आता इथे रश्श्याला दणदणून उकळी काढून घेतलेली. बघा आपला वांगा बटाटा शिजलेला आहे, अंडही शिजलेला, असा रस्सा नका एकदा करून बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भाकरी भातावर एक नंबर लागतो हा रस्सा कोळंबीचा. तुम्ही खाता का सुकटीचा असा रस्सा? बघा कोळंबी सुकटी याला म्हणतात, आंबाड सुकट म्हणतात आणि मोठी सुकटी म्हणतात. आता मस्त अंडा वगैरे शिजलेला आहे, शिजला की आपला काढायचं आहे. भाकरी भातावर खा, चपातीबरोबर खा. अशी प्रकारची ही रेसिपी करून बघा कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. बटाटा शिजलेला आहे, छानपैकी ही रेसिपी झालेली आहे. चला तर मग या जेवायला. चला पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय. माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास.